बंदुकीचा धाक दाखवून कंत्राटदाराकडून उकळले अठरा लाख पन्नास हजार चंद्रपूर शहरालगत पडोली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल तीन आरोपीला केली अटक चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा येथील बांधकाम कंत्राटदाराचे अपहरण करून बंदुकीचा धाक दाखवत त्याच्याकडून तब्बल अठरा लाख पन्नास हजार रुपये घेतल्याची धक्कादायक घटना चंद्रपुरात घडली या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे ही घटना चंद्रपूर नागपूर महामार्गावरील शनी मंदिर परिसरात घडली पडोली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ आपले चक्र फिरवले आणि तीन आरोपींना ताब्यात घेतले आकाश वाडई भारत माडेश्वर योगेश असे आरोपीचे नाव आहे या प्रकाराची तक्रार काहिलकर यांनी पोलिसात दिली पुढील तपास पोलीस निरीक्षक योगेश ठिवसे करीत आहेत यातील राजुऱ्याचे एक इसम ते त्यांची गाडी सर्व्हिसिंग करायला किंवा शोरूम इथे आले होते तिथे एक अज्ञात नंबरवरून त्यांना व्हॉट्सअप कॉल आला व त्यांना शोरूमच्या बाहेर बोलवले तिथे त्यांनी आरोपीच्या गाडीत त्यांना जबरदस्ती बसवले व डोक्याला बंदूक लावून खंडणीची रक्कमीची मागणी केली जो फिर्यादी आहे त्यांनी घाबरून त्याला देण्याचे मान्य केले व आरोपीने त्यांना गाडीत बसून राजुऱ्या इथे घेऊन गेले फिर्यादीच्या घरी गेल्यानंतर फिर्यादीला परत धमकावले त्या भीतीपोटी फिर्यादीने त्याच्या जवळ ठेवले असलेले थे साडे अठरा लाख रुपये आरोपीच्या ताब्यात दिले आरोपीच्या ताब्यात पैसे मिळाल्यानंतर आरोपीने फिर्यादीला एका अज्ञातस्थळी सोडून दिले प्रथमदर्शी याच्यामध्ये दोन आरोपी निष्पन्न झाले आहे आणि तपास प्रक्रिया समोर सुरू आहे